वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आणि माजी खासदार प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर एक पोस्ट करून जरांगे पाटील यांना थेट आव्हान दिले आहे की ते गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करत असले तरी श्रीमंत आणि प्रस्थापित मराठा नेत्यांना पाठिंबा देत आहेत. या पोस्टमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी सध्याच्या आणि मागील सरकारांमधील मराठा नेत्यांची नावे घेत जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहतात सर्कल मराठी. प्रकाश आंबेडकर यांच्या पोस्टनुसार मनोज जरांगे पाटील, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकारविरुद्ध लढत आहात, पण सरकारमध्ये कोण आहे? आताच्या सरकारमध्ये eknath shinde, ajit pawar, राधाकृष्ण विखे पाटील, ashok chavhan, narayan rane यासारखे प्रस्थापित मराठा आहेत. त्यांनी अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडी सरकारचा उल्लेख करत म्हटले आहे की तेव्हा sharad pawar, ajit pawar, pruthviraj chavhan, jayant patil, balasaheb thorat हे सर्व प्रस्थापित मराठे सत्तेत होते. प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे पाटील यांच्यावर आरोप केला की ते निवडणुकीत या श्रीमंत मराठ्यांचा प्रचार करतात आणि त्यांना मतदान करतात, तरीही गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करतात. तुम्ही गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करत आहात, पण गरीब मराठ्यांना वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात. गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. पोस्टमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिल्याचा उल्लेख करत प्रकाश आंबेडकर यांनी प्रश्न विचारला आहे. असा प्रश्न विचारला की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुम्ही पुन्हा तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का? हे टीकाकारक पोस्ट मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आले असून महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात नवीन चर्चा निर्माण करू शकते. मनोज जरांगे पाटील यांनी अद्याप या पोस्टवर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात गेल्या काही वर्षापासून गरम असून यावरून विविध पक्षांमध्ये मतभेद आहेत. प्रकाश आंबेडकर यांची ही पोस्ट गरीब आणि श्रीमंत मराठ्यांमधील फरक अधोरेखित करते आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. अशाच बातम्यांसाठी सर्कल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.